नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. उमराणे लाल कांदा बाजार भेटली कॅम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6001 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड लाल कांदा बाजार भेटली कॅम दर 1001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5999 रुपये क्विंटल. बाजार समिती सिन्नर लाल कांदा बाजार भेटली कॅम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5651 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर लाल कांदा बाजार बिल कॅम दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4900 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड लाल कांदा बाजार भेटली कॅम दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2152 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2152 रुपये क्विंटल. लासलगाव लाल कांदा बाजार भेटली कॅम दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5556 रुपये क्विंटल.